ग्रुप ग्रामपंचायत साजगाव, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. पनवेलमध्ये दिवाळीनिमित्त भव्य रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर VK 75 सामाजिक मंडळ आणि रंगदीप क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी CKP हॉलचे कार्यकारी सदस्य राजू गुप्ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाला VK 75 सामाजिक मंडळाचे सर्व सदस्य, रंगदीप क्रिएशनचे कलाकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामशेठ ठाकूर यांनी प्रदर्शनातील कलाकारांना प्रोत्साहन देत त्यांचा सत्कार केला आणि मंडळाच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक करून अशा उपक्रमांनी समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असे त्यांनी सांगितले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.